या या महादेवा नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सारे नगर गरजत, रेणुकेचे मंदिर सारे नगर गरजत. या या महादेवा नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सारे नगर गरजत, रेणुकेचे मंदिर सारे नगर गरजत. रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, माझ्या रेणुकेला हळदी कुंकवाचा भार, माझ्या रेणुकेला हळदी कुंकवाचा भार. या या महादेव नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, माझ्या रेणुकेला लिंबू नारळाचा भार, माझ्या रेणुकेला लिंबू नारळाचा भार. या महादेव नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, माझ्या रेणुकेला उदकापराचा भार, माझ्या रेणुकेला उदकापराचा भार. या या महादेव नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, रेणुकेच्या मंदिरात गर्दी झाली या फार, माझ्या रेणुकेला चोळी पातळाचा भार, माझ्या चुडी पातळाचा भार. या या महादेव नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. या या महादेव नगरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. रेणुकेचे मंदिर सार नगर गरजत. आज आले मी आले गडाला, आज आले मी आले गडाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, सदानंदीने आनंद केला, सदानंदीने आनंद केला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. आज आले मी आले गडाला, आज आले मी आले गडाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, सदानंदीने आनंद केला, सदानंदीने आनंद केला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. मूळ पीठावरती सह्याद्री शिखरी आई माझी बेसली, नाव तिचे घेताच धावून येते मनाची कोवळी. मूळ पीठावरती सह्याद्री शिखरी आई माझी बेसली, नाव तिचे घेताच धावून या येते मनाची कोवडी. किती गाऊ तिला, किती पाहू तिला, किती गाऊ तिला, किती पाहू तिला, चैन पडेना माझ्या जीवाला. आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. आज आले मी आले गडाला, आज आले मी आले गडाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, सदानंदीने आनंद केला. आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. सगुण सुंदर रूप मनोहर विश्वाची मोहिनी, मनात बसते डोळ्यात बसते सौभाग्य रूप नयनी. सगुण सुंदर रूप मनोहर विश्वाची मोहिनी, मनात बसते डोळ्यात बसते सौभाग्य रूप नयनी. भान हरविले मनी सुखविले, भान हरविले मनी सुखविले, वेड लागले माझ्या जीवाला. आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. आज आले मी आले गडाला, आज आले मी आले गडाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, सदानंदीने आनंद केला. आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. मंदिरी तुझ्या गे रंगुनिया येता, भावनेने तू पाहसी, काय हवे लेकरा जाणून या घेसी, इच्छा तू पुरवीसी. मंदिरी तुझ्या गे रंगुनिया येता, भावनेने तू पाहसी, काय हवे लेकरा जाणून या घेसी, इच्छा तू पुरवीसी. महिमा वर्णू किती गुण गाऊ किती, महिमा वर्णू किती गुण गाऊ किती, सर्व सतीचा राज आनंदला आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. आज आले मी आले गडाला, आज आले मी आले गडाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला. हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, हर्ष वाटे मनी गेले आनंदुनी, सदानंदीने आनंद केला आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला, आई रेणुकेच्या दर्शनाला.